हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? सगळे ठीकच असाल. झालं का तुमचा चहा वगैरे? माझा पण झाला आहे चहा वगैरे. आता जस्ट मला म्हणजे नाही का व्हिडिओ बनवावं असं वाटलं की म्हणजे मी जो काल व्हिडिओ पोस्ट केला आहे त्या व्हिडिओ संदर्भातच आहे. म्हणजे त्यावेळेला मी ज्या वेळेला व्हिडिओ बनवला त्यावेळेला फक्त मला जस्ट माहिती होतं की त्या मुलाचा मर्डर झाला आहे, पण ते कुणी केलं आहे, का केलं आहे हे काही माहीत नव्हतं मला डिटेल्समध्ये. त्यामुळे मला आता डिटेल्समध्ये समजले ना की म्हणजे त्याचं काय होतं म्हणून त्याचा मर्डर करण्यात आला. तर त्या संदर्भात मला असं वाटलं की यार खरंच असं होतंय तर आपण थोडंसं शेअर करूया किंवा माझं मत त्याच्याबद्दलचं काय आहे ते मांडायचं आहे मला. तर तुम्हाला मी सांगितलं की माझ्या मुलाच्या मित्राचा मर्डर झाला आहे. म्हणजे काय खूप असा जवळचा नाही आहे, जस्ट ओळखीचा, पण तो आता मुलं कसं मित्रच लगे म्हणतात ना. तर तो मग तो मला काल दुपारी त्यानं तसं सांगितलं होतं की तो त्याचं असं झालं आहे म्हणून. परंतु परत तो रात्री आल्याच्या नंतर म्हणजे आता ते कसं तुम्हाला माहिती आहे अशा गोष्टी लगेच पसरतात. मग ते त्याला सगळ्या डिटेल्समध्ये समजल्यानंतर मग त्यानं मला सांगितलं की मम्मी खूप भयानक समजले म्हटलं की मला म्हणजे आश्चर्य वाटायला लागले. म्हटलं काय झाले? तर तो म्हणे की ज्या मुलाचं मर्डर झालं आहे त्या मुलाचा मर्डर केलं आहे कोणी. म्हटलं कोणी केलं आहे? आणि मी त्याला आधीच म्हटलं होता की त्याचा मर्डर जवळच्याच कुणीतरी केला असेल ज्याचा काहीतरी फायदा असेल. तो म्हणे की तू जी म्हटली होती की जवळचंच कोणीतरी असेल तर ॲक्च्युली त्यांच्या घरातल्याच व्यक्तीनं तो केलं आहे. का केलं आहे त्याचं रिझन पण सांगते. तर बहीण भाऊ इस्टेटीचं भांडण, बहीण भांडत होती भावाला की मला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा दे, आणि हा भाऊ देत नव्हता. म्हणून बहिणीच्या नवऱ्यानी आणि त्याच्या मुलानी, बहिणीच्या मुलांनी आणि बहिणीच्या नवऱ्यानी दोघांनी मिळून त्या मुलाला एकट्याला गाठून, म्हणजे तो गोठा आहे तिथे गेलेला असताना त्या टायमिंगला तिथं गाठून त्याला म्हणजे त्याच्यासोबत भांडण काढलं आणि तो जोरातनं काही बोलत होता म्हणून तो त्यानं डायरेक्टली काठी काढली आणि दोन काठे त्यांना घातल्या. त्यांनी डायरेक्ट कोयता काढून त्या मुलावर वार केले. म्हणजेच ते संपवण्याच्या इराद्याने आले होते आणि त्यांनी संपवलं. परंतु मला एक प्रश्न असा पडलाय की आज एवढा मोठा मुलगा गेला, आता यांची इस्टेटीचा करणार काय? जो त्या मुलाचा बाप आहे त्या इस्टेटीचा आता काही लोणचं घालणार आहे का आग लावणार आहे?
ज्याच्यासाठी त्याने तो इस्टेट राखून ठेवली तोच नाही राहिला, त्या इस्टेटीचं करणार काय? बरोबर ना? म्हणजे हे असं झालंय, तुला ना मला न घाल कुत्र्याला. म्हणजे आता ह्या बहिणीचं पण नवरा पण आणि मुलगा पण दोघंही अटक झाले. ते दोघंही जेलमध्ये, ही एकटी राहिली. इकडं हे दोघं जण नवरा बायको, मूल ना बाळ. मग त्या इस्टेटीचं करणार काय? कोले कुत्रेच खाणार. जर ही समजुतीनं बहीण भावानी की चल बाबा ठीक आहे, आता सरकारने तो म्हणजे अधिकार दिलेला आहे की बहिणींना समान हक्क आहे त्याच्यामध्ये, तर भावांकडे जर जास्ती असेल तर द्यायची थोडी, तोंड तिचं काळं करायचं कशाला? असं म्हणजे नाही का की हे करायचं की एवढा विरोध येईल की ती आपल्या मुलाला संपवून. आणि आत्या म्हणजे एक आईच्या रूपात असते, किती हलकटपणा आहे हो, की म्हणजे आपल्या स्वतःच्या भावाचा वंश बुडवणाऱ्या अशा पण बहिणी असतात, असतात अशा बहिणी. काय बरं म्हणजे नाही का भावाच्या इस्टेटीमध्ये हिस्सा मागायची गरज आहे? मी दोन्ही साईडचा विचार करते, माझं मत मांडते. तुम्ही म्हणजे असं चुकीचं समजू नका, पण मी दोन्ही साईडनं पण विचार करून मत मांडते की म्हणजे माझा असं होतं की म्हणजे नाही का असं जर काही भविष्यात घडू नये असं वाटत असेल तर गोडीत हिस्सा देऊन रिकामं होणे हे सगळ्यात बेटर आहे. आणि शक्यतो जर बहीण शहाणी असेल तर ती जर शहाणी आणि तिला जर म्हणजे खरंच भावाची जाण असेल तर तिनं कमीत कमी हे तरी विचार करायला पाहिजे की म्हणजे आपल्या नवऱ्याचं आपलं लग्न करून दिलं, आपल्या नवऱ्याच्या जी कमाईचं आहे तीच आपला आहे आणि त्याच्यावरच आपला अधिकार आहे. भावाच्या इथं तोंड घालायची, भावाच्या हिश्श्यात ही करायची आपल्याला गरज नाही आहे. आणि ते नाही का असं बहिणीने पण असं ठरवायला पाहिजे की नाही यार, माझ्या नवऱ्याचं जे कमाईचं आहे ती त्याच्यावर माझा हक्क आहे, ना की माझ्या वडिलांनी कमवलेल्या आणि भावानी कमवलेल्या ह्याच्यावर माझा हक्क आहे. हे खूप चुकीचं आहे यार. अशा पण हवरट बहिणी असल्या नीच खालच्या पातळीच्या जर बहिणी असतील ना तर असल्या नीच बहिणी नको आहेत बाबा, खरंच नको आहेत. म्हणजे किती ही आहे की म्हणून मी फ्रेंड्स, माझं काही चुकीचं आहे का की म्हणून मी म्हणते की ज्या वेळेला बी मुली असो, आपली बहीण असो किंवा आपली स्वतःची मुलगी असो, आपण देताना ना एवढ्या चांगल्या घरी द्यायची की तिला आपल्याकडनं कुठलीही अपेक्षा नसली पाहिजे. आपण तर आपलं कर्तव्य करतो, आपल्याकडे काय असल्यानंतर आपण देतो घेतो, ती आपलं कर्तव्य राहिलं. प्रेमाने देणं वेगळं राहिलं आणि भांडून का देत नाही म्हणून जीवावर एखाद्याच्या उठणं हे खूप चुकीचं आहे.
म्हणून माझ्या माझ्या मुलीसाठी माझी अपेक्षा होती की मी माझ्या मुलीला असं बघून देणार की तिला म्हणजे तिच्या भावाच्या ह्याच्यात मला भावाच्या ह्याच्यातला हिस्सा पाहिजे, मला हे कमी आहे, मला ते कमी आहे असं वाटू नये. आणि असंच प्रत्येक आईवडिलांचे विचार असतात आणि असंच प्रत्येक आईवडील विचार करतात, आपल्या मुलीला सगळ्या सुखसुविधा भेटाव्या. <clears throat> आणि ज्या मुलींना खरंच सुखसुविधा भेटतात आणि ज्या मुलींना खरंच नात्याची काही जाण असते ना, त्या मुली नाहीत तो हिस्सा मागत, नाहीत मागत. सगळ्याच अशा नसतात. काही जण असं खुशी खुशीनं सोडून देतात की जाऊ दे, माझा भाऊ मला विचारतोय, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आता बहीण भावांमध्ये प्रेम न राहण्याचं कारण सुद्धा कदाचित मला असं वाटायला लागले आता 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 असं वाटायला लागले की त्याचं कारण हेच असणार आहे की भावाला असं वाटत असेल मी जर हिच्याशी चांगलं वागलो तर ही असं करल तसं करल, बहिणीला असं वाटत असेल मी जर ह्याच्याशी चांगलं वागले तर हा मला हिस्सा द्यायचा नाही, म्हणून हे सुरुवातीपासूनच आधीच ठरवतात ह्यांच्या मनाने की नाही आपण चांगलं राहायचंच नाही, वाकडंच ठेवायचं, भावाला हेच करायचं, भावाला त्रासच द्यायचा, बहिणीला त्रासच द्यायचा, बहिणीला विचारायचंच नाही, बहिणीला जवळ येऊच द्यायचं नाही, असा काही प्रकार असतो. तर झालं, तो बिचारा ह्या जगातून गेला ज्याचा काहीच दोष नव्हता, ह्या सगळ्यामध्ये त्याचा काही दोष नव्हता. म्हणजे किती क्रूर बुद्धी आहे की ज्याच्यासाठी तू हे इस्टेट राखून ठेवतोय, मला हिस्सा देत नाही, मी तेच कारण संपवते असं डोक्यात ठेवून त्या बिचाऱ्याचा जीव घेतला. पण त्याचा ह्या ह्याच्याशी त्याचा काय निष्पाप जीवाचा संबंध होता का? नव्हता ना. मी रात्री ऐकल्याच्या नंतर तुम्हाला सांगते फ्रेंड्स, मी हे खरंच म्हणते की मी जे 4 वर्षापूर्वी जो मी निर्णय घेतला ना की मला माझ्या नवऱ्याच्या इस्टेटीतनं काही नाही पाहिजे, म्हणजे मला वैयक्तिक काही नाही पाहिजे, जेव्हा तो त्याची इच्छा असेल तेव्हा त्यांना स्वतःहून मुलाला काही देईल ते देईल, पण मला भांडून माझ्या मुलांसाठी हिस्सा काहीच मागायचा नाही. त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगते हीच आहे. आणि मी हाच विचार केला होता, कारण ना मी माझ्या घरात काही गोष्टी अशा बघितल्या, ऐकल्या आणि माझ्यासमोर काही गोष्टी घडलेल्या होत्या, त्याच्यावरून म्हणजे नाही का आपण मी काय म्हणते तुम्हाला, मी माझं एक स्वभाव सांगते, माझं एक कसं असतं की मी माझ्या स्वतःवर बितल्यानंतरच त्या गोष्टीचा अनुभव घेते असं नाही. मी माझ्या शेजारी जरी काही घडत असेल तर त्याच्यावरून सुद्धा मी अनुभव घेते आणि अलर्ट राहते की ह्याच्यासोबत झाले म्हणजेच आपल्यासोबत सुद्धा होऊ शकतं, ना की त्याच्यावर हां त्याच्यासोबत घडले आपल्यासोबत थोडी ना घडणार आहे, आपल्यासोबत घडेल तेव्हा बघू, असं नसतंय. म्हणतात ना पहिले लोक म्हणायचे कुठलाही निर्णय घेताना पहिला गुडघ्याचा विचार करावा, गुडघ्याचा हे करावं, म्हणजे त्याचा अर्थ हेच असायचा. आणि कदाचित मी म्हणते ना तुम्हाला की मी ज्या लोकांमध्ये वावरले ना, वयस्कर लोकांमध्ये, त्याच्यामुळं कदाचित माझ्यामध्ये हे थोडेसे चेंजेस आहेत की मी खरंच म्हणजे मी असं कुठलेही निर्णय खूप ह्याच्याने घेत नाही. मी खूप विचार करून काही निर्णय घेते की माझा लॉस जरी झाला तरी चालेल, पण आपण करतो कशासाठी? आपल्या मुलांसाठी. सगळ्या सुखसुविधा, मुलं सुखी राहावे आणि मुलांच्या सेफ्टीचा विचार करतो. जर आज त्या माणसानं विचार करून जर बहिणीला तो हिस्सा दिला असता तर आज स्वतःचं लेकरू जिवंत असतं ना की असं गेलं असं तडफडून बिचारा. म्हणजे ती विचार आला ना फ्रेंड्स, अक्षरशः मी रात्री, तुम्हाला वाटत असेल ही प्रत्येक वेळेला काही ना काही सांगते, पण असं नाही, माझं खूपच वेगळं आहे. माझा मुलगा मला म्हणतो तुला काही सांगू का नाही मम्मी? मी म्हणजे माझे सकाळी उठल्यानंतर असे डोळे वगैरे सुजलेले होते ना, मी झोपले नाही ॲक्च्युली 2-2:30पर्यंत मी जागी होते. म्हणजे मला सारखं डोक्यात घुमायचं की यार म्हणजे मी निर्णय घेतलेला तो योग्य आहे आणि माझ्या मुलांनी ती अपेक्षा ठेवू नये की नाही मला माझ्या वडिलाकडनं सगळं पाहिजे किंवा मला माझ्या आज्याचं पण सगळं पाहिजे, अशी अपेक्षा ठेवू नये, कारण हा एकटाच आहे आणि ते घरातले सगळे लोक एकदम पागल लोक आहेत आणि ते सगळ्यांना सगळं पाहिजे. मी तुम्हाला आता सांगते पुढे, तुम्ही ऐका. तर तुम्हाला सांगते, मला ते त्या मुलाचं म्हणजे नाही का असं त्या मुलाच्या जागेवर आपलं म्हणजे आपलं मुलं का लोक बघत नाहीत? म्हणजे दुसऱ्याच्या मुलाला संपवताना स्वतःच्या मुलाचा चेहरा समोर येत नाही का हो? नाही येत का एवढ्या निर्दयी लोकांच्या? नुसतं मला ऐकलं तर रात्री 2पर्यंत 2:30पर्यंत झोप नाही आली. आणि मला सकाळी ते तसा चेहरा बघून माझा मुलगा मला तब्येत ठीक नाही काय मम्मी विचारत होता, तर मी त्याला म्हटलं अरे यार तू जो मला काल रात्री सांगितलं ना, म्हटलं मला खूप वाईट वाटलं म्हटलं आणि मला झोपच नाही आली अरे म्हटलं की म्हणजे एक तरणाताटा मुलगा आणि ती आईची आज परिस्थिती काय असेल. माझी मुलगी साधी माझ्याशी बोलत नाही तर मला एवढं दुःख होतंय. आज त्या बाईचा मुलगा जगात नाही आहे आणि ती कधीच तिला बघायला भेटणार नाही. म्हणून म्हटलं मला खूप वाईट वाटतं. तर तो लगेच म्हणे तुला काही सांगू का नाही, तू किती तुझं लय वेगळे मम्मी. परंतु तुम्हाला सांगू का की कुणाच्याही मुलांसोबत असं होऊ नये, होऊ नये, खरंच होऊ नये. म्हणून तुम्हाला सांगते, मी 4 वर्षापूर्वी जो निर्णय घेतला ना त्याचं कारण मी तुम्हाला सांगते की घरातली माझ्या लोकं कशी आहेत म्हणून मी तो निर्णय घेतला. परंतु मी काल माझ्या मुलाला सांगितलं, समजलं का म्हणलं की तू म्हणतो ना की मम्मी तू सगळं रिकामं सोडून देऊन बसली. तो म्हणला मला मागच्या महिन्यामध्येच आमचा दोघांचा विषय झाला होता की तो म्हणे मम्मी, मी म्हटलं नाही का असंच विषय कशावरून तरी निघाल्याच्या नंतर मी म्हटलं म्हणून तर मला नको आहे काही सुद्धा, म्हटलं की माझ्या मुलाला माझ्या स्वतःच्या कमाईचा 1 रुपया जरी असला तरी तो माझ्या मुलाचा आहे आणि ते माझ्या मुलासाठीच असणार आहे म्हटलं. आणि मी त्याच गोष्टीची अपेक्षा करते, मला तुझ्या बापाचं मला काहीच नको आहे आणि तुला पण नाही घ्यायचं आहे म्हटलं. त्यानं त्याच्या स्वतःच्या इच्छेने दिलं आणि तरच घ्यायचं नाही तर घ्यायचं नाही.
भांडून हे करून घेतलेली इस्टेट कधीही कामाला येत नाही, मी असं सांगितलं. तर तो म्हणे नाही नाही, मी मला मागच्या महिन्यामध्ये तो डायरेक्टली असा बोलला होता फ्रेंड, मी तुम्हाला ते पण सांगते, नाही नाही मी सोडणार नाही, काही सोडणार नाही, मी सगळं घेणार आहे म्हणे, असं म्हटलं तो. तर मी म्हटलं अजिबात नाही, नाही का. मी त्यावेळेला पण त्याला समजवलं आणि सांगितलं की नाही म्हटलं की नाही म्हटलं. मग मी त्याच्या मागचे कारण मी त्याला काल सांगितले, म्हटलं तुझ्या घरातले लोक पण असेच आहेत आणि तुझ्यासोबत असं काही होऊ नये म्हणून मी तो निर्णय घेतलेला आहे. म्हटलं तुला समजलं का इस्टेटीसाठी काय काय होऊ शकतं, आणि तू जर गेला तर मी त्या इस्टेटीचं करणार काय, काय करणार आहे त्या इस्टेटीचं, आग लावायची का त्या इस्टेटीला? म्हणून मी ती इस्टेट सोडलेली आहे फ्रेंड्स. आणि ही जो माझा हे जे मी सोडलं होतं त्याच्या मागचं कारण फक्त माझ्या एक मित्रालाच माहिती होतं. तो मला म्हणायचा तू मध्येच सोडले, तू तारकी करत नाहीये, तुला त्याच्याकडून घ्यायचं नाही का मुलासाठी काय, असं तो मला म्हणायचा. मी त्याला एकच सांगितलं, हे बघ म्हटलं मी तुला सांगू का माझा विचार काय आहे म्हटलं, <clears throat> हे लोक एवढं भांडतात, भाऊ भाऊमध्ये इतकं भांडतात म्हटलं की तो म्हणजे त्याचा भाऊ माझ्या पार्टनरच्या अंगावर कुऱ्हाड घेऊन येतो म्हटलं, माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी मी कितीदा बघितलेलं आहे, आम्ही ते भांडण सोडवलेलं आहे की तो त्याला मारायला येतो. तर मला सांग म्हटलं की माझ्या मुलाचं काय करतील ते, जरी इस्टेट घेतली माझ्या मुलाला ती पाऊल बी ठेवू देणार नाही आहेत म्हटलं. आणि ते तर सोड म्हटलं, माझ्या मुलावरती ते काही करू म्हणजे नाही का, खोटं नाही बोलत आहे मी, मला कोणाला स्पष्टीकरण किंवा मला शपथा घ्यायची गरज नाही आहे. तो त्यावेळेला मला काय म्हटलं माहिती आहे का, खरंच सलाम करायला पाहिजे तुला यार, की म्हणजे तू किती निस्वार्थी आहे की तू फक्त मुलाच्या त्या गोष्टीचा विचार करून आज एवढं सगळं सोडायला तयार आहे, खरंच तुला मानायला पाहिजे. तो म्हणायचा खरंच म्हणून तर मी तुला म्हणजे साथ देतोय, म्हणून तर मी तुला माझी मैत्रीण म्हटले की तुझं निस्वार्थ प्रत्येकासाठी तू निस्वार्थी काहीतरी करते आणि निस्वार्थीच असतं आणि तू काहीही सोडायला तयार होते. आणि खरंच फ्रेंड मी तुम्हाला सांगते माझ्या घरातली परिस्थिती, माझे नणंद आहेत दोन, एक विधवा आहे, एकीला असं सोडून दिलेलं आहे आणि त्यांची मुलं आहेत, मुलंच आहेत बरं का, मुलगी नाही आहे त्यांना, त्यांच्या मुलं माझ्या मुलांपेक्षा खूप मोठे आहेत. ॲक्च्युली घरात जर भांडण चाललं किंवा काही जरी चाललं तर ते मुलं मला इतकं उद्दंडपणाने बोलायचे, मी जर काही त्यांना म्हटलं नाही इथंच पडलेले आहेत, आता रागात काही पण बोलतो माणूस, इथंच पडलेले आहेत असं मध्ये मध्ये बोलतात असं तसं म्हटलं की ते काय म्हणायचे माहिती आहे का, माझ्या आज्याचं आहे आणि माझ्या मामाचं आहे, तू काय तुझ्या बापाच्या घरून घेऊन आली का, ही शब्द ते मला बोलत होते. आणि मी जर जास्ती काही बोलायला गेले ना तर हे सगळे मिळून माझ्या अंगावरती मारायला यायचे आणि मारायचे पण. आणि हा माणूस तिथं बसलेला असायचा पण त्यांना म्हणत नव्हता की तिला हात लावू नका किंवा तुमचा काय संबंध आहे तिला बोलायचा.
आज तो माणूस माझ्या डोक्यात जाण्याचं कारण हेच आज आहे की त्याचे सगळे लोक मला नाही तसलं बोलतात, मारायला अंगावरती येतात, सगळे एकत्र होऊन कुत्र्यासारखे तुटून पडतात, तरी पण हा माणूस डोळ्यांनी बघतो पण कधी म्हणत नाहीये की ती चुकीचं करतात. त्यांना सपोर्ट करतो, त्यांच्याच बाजूने उभा असतो. मग म्हणून मी निर्णय घेतला. ते झालं, ते मुलं तसे बोलतात, बहिणी हिस्सा मागतात, बहिणी डायरेक्टली म्हणतात आम्ही सोडणार नाही, आम्हाला आमचा हिस्सा पाहिजे. आणि तुम्हाला सांगते, असं पण नाही हा, मी म्हटलेलं माझ्या पार्टनरला, मी सांगितलेलं की हे बघ बाबा, आता सरकारने तो कायदा काढलेला आहे आणि बरोबर आहे, मुलींचा हक्क असतो, तर तू म्हणजे त्यांच्या वडिलाची जी एस्टेट आहे, शेती वगैरे जे काय आहे त्याच्यामध्ये देऊन टाका त्यांना हिस्सा. काय सगळ्यांचे हिस्से करा आणि देऊन टाका, भले तुम्ही वेगळे वेगळे नका हो, पण कमीत कमी ते नाव लावून तरी घ्या ना, म्हणजे त्यांना पण समाधान वाटेल. म्हटलं ते अशा कुत्र्यांसारखं धावून येणार, सारखं मारहाण करायला उठणार किंवा भांडायला उठणार आणि प्रत्येक भांडणामध्ये मला हिस्सा पाहिजे हे तरी बोलणार नाहीयेत म्हटलं. तर हा तयार व्हायचा, पण परंतु दुसरा भाऊ जो आहे तो बहिणींना द्यायला तयार नाहीये, अजिबात नाही. तो डायरेक्टली म्हणतो अजिबात मी सोडणार नाही, तू जर दिलं तर तू तुझ्या ह्याच्यातनं द्यायचं, माझ्या ह्याच्यातनं मी देणारच नाही, ह्याचे दोनच हिस्से होणार आणि माझं जे काय आहे ते सगळं माझ्या मुलांचं आहे. आणि त्याला दोन मुलं आहेत आणि त्याची मुलं पण माझ्या मुलांपेक्षा मोठे आहेत. मग तुम्हाला सांगते, हा असला प्रकार आहे माझ्या घरात सुद्धा. म्हणजे इवन माझ्या पार्टनरच्या अंगावर त्याचा स्वतःचा भाऊ कुऱ्हाड घेऊन येतो मारायला, जर त्यांना काही बोललं काही केलं तर. मग हा त्यांना घाबरतो आणि त्यांच्यामुळं हा काही बोलू शकत नाही आणि बोलत बी नाही आणि कधीही माझी बाजू घेत नाही. आणि तो प्रकार मी बघितलेला आहे घरात. म्हणून तुम्हाला सांगते, मी म्हटले की माझ्या जी सासऱ्याचा आहे, जी काही बी त्याची इस्टेट आहे ना माझ्या सासऱ्याची, माझ्यासाठी मला नकोय आणि माझ्या मुलाला पण नकोय. माझ्या ज्या नवऱ्याचं कमाईचं आहे त्यातलं सुद्धा मला स्वतःला काही नकोय. त्याला जर द्यायची इच्छा असेल आणि त्याला जर वाटत असेल की ही त्याची लेकरं आहेत, त्यांना पैदा केलेली, त्यांना द्यायचंय, तर तो त्याच्या इच्छेने जी काय द्यायचंय ती देईल, नाही तर ना देईल, नाही तर ती त्यांच्याच मुलांना दान करू दे. खरंच फ्रेंड्स, मी असं डायरेक्टली बोललेली आहे आणि मी तो विषय संपवलेला आहे. आणि तो निर्णय माझ्या मुलाला मान्य नव्हता. तो म्हणायचा नाही का नाही, मी घेणार आहे सगळं, मला जेव्हा वाटेल ना मी तेव्हा मी माझा हक्क मागणार आहे, तू जरी सोडला तरी, असे ते म्हणायचा. परंतु काल रात्री मी त्याला सांगितलं रिझन बघ म्हटलं, कळलं का, आणि हेच घरातली लोकं आहेत, ही तुला पण माहिती आहे म्हटलं की असे निर्दय आहेत, जे त्यांना इस्टेटीची खूप लत आहे माझ्या घरातल्या लोकांना इस्टेटीची सगळी, म्हणजे अशी जो माझ्या पार्टनरचं बी जे काय आहे ना ते सुद्धा ही माझंच आहे म्हणतात, माझ्या भावाचं आहे, माझ्या मुलाचं आहे, माझ्या मामाचं आहे, हे सगळं असं बोलतात. आणि मी काय बाहेरून आलेली आहे, माझं काहीच नाही आहे, तो माझा नवरा आहे, माझं काही नाही आहे का?
हे सगळं ऐकून ऐकून, हे सगळं भोगून मी बसली आहे, म्हणून मी आज सगळं सोडून दिले. त्याचं कारण फक्त एवढं आहे की माझी मुलं मला सेफली पाहिजेत आणि माझ्या मुलांना भलेही काही नसलं तरी चालेल, परंतु ते मुलं सुरक्षित राहिले पाहिजे आणि जिवंत राहिले पाहिजे त्या जगात. तर मी काय चुकीचं केले तुम्हीच सांगा. तेव्हा जाऊन कुठं काल त्याला खरं वाटलं आणि त्याला पटलं, खरंच फ्रेंड त्याला पटलं. आणि त्यांनी म्हणजे तुम्हाला सांगते, नंतर म्हटलं बरोबर आहे तुझं मम्मी, कधी कधी वाटतं की तू सगळ्याला प्रत्येक वेळेला म्हणजे असंच ही करते, परंतु तुझे काही काही निर्णय असे असतात की म्हटलं अरे तुला आणखीन कळणार नाही, तू लहान नाही म्हटलं. ज्यांनी ते बघितलेलं भोगलेलं असतं, जी ते विचार करण्याची क्षमता तुमची तिथपर्यंत नाही आहे म्हटलं, आणखी माझी आहे आणि मला ते कळून चुकलेलं आहे म्हणून म्हटलं मी तो निर्णय घेतलेला आहे. आणि खरंच म्हटलं तू जर शहाणा असशील ना, माझं जी काय आहे ना त्याच्यावरच जग म्हटलं, जोपर्यंत तुझा बाप स्वतःहून मनाला लाजत नाही आणि तुला काही देत नाही, मागायचंच नाही त्याला, त्यानं स्वतः दिलं तरच घ्यायचं, नाही तर घ्यायचं पण नाही आणि मागायचं पण नाही. तर मी तुम्हाला सांगते. आणि आणखीन एक म्हणजे मी सततच त्याच्या वाईट गोष्टी सांगत असते असं नाही. फ्रेंड्स लाईफमध्ये पहिल्यांदा तो एवढा मोठा झालाय ना, पहिल्यांदा माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन आलाय, ती पण पाणीपुरी. काल रात्री 8:30 वाजता पाणीपुरी घेऊन आला. त्याला माहिती आहे पाणीपुरी आवडते आणि माझी तब्येत ठीक नव्हती. तब्येत ठीक म्हणजे काही माझं <clears throat> घशाला वगैरे थोडासा प्रॉब्लेम झालेला होता आणि मला ते पाणीपुरी खाल्ल्याने आणखीन घसा तडतड होऊ शकतो म्हणून मी त्याला नाही म्हटलं होतं. तो म्हणे ना काय आणत नाही म्हणते आणि आणले तर आता खाकी म्हणे. आणि त्यानं बासुंदी आणि पाणीपुरी आणली होती. पहिल्यांदा माझ्या मुलांनी काहीतरी माझ्यासाठी आणलं होतं. आणि मला अपेक्षा एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीच्याच आहेत, मुलांकडनं जास्त अपेक्षा नाही आहेत माझ्या. का माहिती आहे का की मला असं वाटतं हे दोघंच आहेत, माझी मुलगी आणि माझा मुलगा, हे दोघंच एकमेकाला आहेत. आणि मला असं वाटतं की यार बाकीच्या बहीण भावांसारखं किंवा माझ्यासारखं असं ह्यांच्यात नसावं, ह्या दोघांमध्ये एवढं प्रेम असावं की दोघं एकमेकाला एक घास पण सोडून नाही खाल्ले पाहिजे, एक घास पण दोघांनी एकमेकाला सोडून नाही खाल्ला पाहिजे. आणि खायला लागले ना तर एकमेकाची आठवण आली पाहिजे की माझ्या भावाला हे आवडतं, माझ्या बहिणीला हे आवडतं. आणि तो म्हणजे आता ती तुम्हाला सांगते ना की घरात जोपर्यंत ती होती तोपर्यंत कधीही माझा मुलगा बाहेर खायचा हे करायचा, पण त्यानं कधीही काही साधं एक चॉकलेट पण त्यांना आत्तापर्यंत कधी घरी आणलं नव्हतं. पण मी तुम्हाला सांगितलं ना की ज्या वेळेला ती मला समजलं की त्यानं, बघा मी व्हिडिओ पण टाकलेला आहे की त्यानं म्हणजे हां पैसे कमवले ट्रेडिंग करून आणि त्याच्या शेअर मार्केटवरून, आणि त्यानं सगळे पैसे खाण्यावरती मित्रांवरती उडवले. त्या दिवशी मी त्याला भांडले होते, म्हणजेच असं भांडले म्हणजे बोलले की तू मित्रांवरती घातले म्हटलं, आणि ज्या आईनं एवढे वर्ष तुला खायला घातले तुझ्या आईसाठी 1 रुपयाचं कधी आणलं? एवढं वर्ष झालं तुझी बहीण तुझ्या घरात होती, तू तुझ्या बहिणीसाठी कधी 1 रुपयाचं चॉकलेट दिले नाही.
मग तो मित्रांवरती उडवले. मी ती बोलले होते ना, म्हणून कदाचित तो काल खाताना त्याला असं वाटलं असेल की यार मम्मीला पण आवडते, म्हणून काल पहिल्यांदा माझ्या मुलानं स्वतःहून बासुंदी आणि पाणीपुरी घेऊन आला होता. तर मी म्हणजे वाईटच गोष्टी सांगते, मुलांना दोष देते असं नाही, तर ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या पण सांगते. तर मला तुमच्याशी वाटलं की शेअर करावं. आता तरी म्हणू नका की माझे विचार भुरसटलेले आहेत. एका आईची अपेक्षा फक्त एवढीच आहे की मुलांनी, मी कधीही तुम्हाला सांगते, मी स्वतः वैयक्तिक कधीही माझ्या मुलांना सोडून मी काही खाल्लं असेल, कुठला ना कुठला एक मुलगी तरी नाही तर मुलगा तरी माझ्यासोबत असतो ज्या वेळेला मी काहीतरी खात असते. आणि मी माझ्या मुलांना सोडून तुम्हाला सांगते, माझ्या मुलांना माझं माहेर नसल्यामुळं माझ्या मुलांना कधी मामाचं गाव, कधी मावशीचं गाव असं कधी काही माहीत नाही आहे. ते मुलं माझ्यासोबत 24 घंटे राहिलेले आहेत. आम्ही सोबतच कुठं जरी गेलो तरी 2 दिवस जरी गेलो तरी सोबत जायचो. आणि मी लय लय इमर्जन्सी असेल तर मी दिवसभर जायचे आणि संध्याकाळी वापस यायचे. ते एवढाच टाईम आम्ही वेगळं राहत होतो. तर मी माझ्या मुलांना सोडून कधी काय खाल्ले, कुठं फिरायला गेले, काय केले मला आठवत नाही. म्हणून माझी अपेक्षा फक्त एवढीच असते की माझ्यासारखं तुम्ही एवढं जरी नाही केलं तरी तुम्हाला कमीत कमी फक्त प्रेमाची जाणीव राहू द्या, मी माझ्या कष्टाची जाणीव राहू द्या, बाकी काहीच नाही. तर मला म्हणजे नाही का ह्या दुःखद गोष्टी ज्या आहेत बहिणी भावाचं मध्ये जे नातं आजकालचं आहे हे खूप भयंकर आणि विचित्र चाललेलं आहे. ते तर चुकीचं आहे का नाही तुम्ही सांगा. मला तर आता असं वाटायला लागले की यार प्रत्येक आई वडिलांनी कमवावं आणि सगळं जिवंत आहे तोपर्यंतच घालवून टाकावं. कारण ना म्हणत का काय आईबापांनी कमवलं नाही, पण जर कमवून ठेवून गेलं तर मागं बहीण भावंडाचे भांडणं, जीवावर उठण्या इतके भांडणं असतील तर त्या इस्टेटीचा काहीच उपयोग नाही. म्हणत ते आई वडिलांनी काही नाही ठेवलं, नुसतं खाऊन उडवलं, काय कमवून ठेवलं तरी चालेल, पण जर इस्टेट असल्यानंतर एवढं भांडण करून जीवावरती उठणार असतील आणि एकमेकाचा जीव घेणार असतील तर ते नको इस्टेट. नाहीतर सरळ मला तर बघा माझे मतं जी जी आहेत ती मी सांगते, नाहीतर मग सरळ मृत्यूपत्र बनवावं की ज्याच्यामध्ये स्पष्टीकरण सगळं केलेलं असावं की मुलाला काय इस्टेट आणि मुलीला काय इस्टेट, किंवा ती मुलगी माझं स्वतःचं तर मी जेव्हा बी म्हणून माझं भलाही 1 रुपया जरी असलं तरी मी माझ्या मुलीसाठी 50 पैसे आणि माझ्या मुलासाठी 50 पैसे ही मी नक्कीच करून जाण्याचा विचार करणार आहे, जे कालचं घडलंय ना ते बघून. आणि मी तुम्हाला सांगते ऑप्शन असे ठेवायचे त्या मृत्यूपत्रामध्ये की जोपर्यंत ती मुलगी जिवंत आहे, म्हणजेच माझी मुलगी जिवंत आहे तोपर्यंत त्या मुलीचा घर असेल, माझं जी काय असेल त्याच्यावरती अधिकार, ती कधीही येऊन राहू शकते, ती कधीही जाऊ शकते, कधीही माझं घर म्हणू शकते, परंतु ती घर ती कधीही विकू नाही शकणार.
आणि मुलाला पण, तू इथं राहू शकतो, ती बहिणीला अडवू नाही शकणार, बहिणीला त्रास देऊ नाही शकणार, तू इथं काय येते म्हणून. परंतु हे घर तो पण विकू नाही शकणार, हे दोघं पण ते घर विकू नाही शकणार जोपर्यंत कुणाच्या जीवन मरणाचा प्रश्न येत नाही. म्हणजे समजा ह्यांच्याकडे फाईन पैसे नाही आहेत आणि कुणाचा तरी जीव वाचवायचा आणि हे घर विकावं लागेल, त्यावेळेलाच ते घर विकलं जाईल दोघांच्या संमतीने. अधिकार, माझ्या मुलगी जिवंत आहे तोपर्यंतच माझ्या मुलीचा अधिकार राहणार. माझी मुलगी गेली ह्या जगातून, त्याच्यानंतर तिचा नवऱ्याचा आणि त्याच्या मुलाचा काही अधिकार नाही आहे ह्या इस्टेटीमध्ये, असं मी स्पष्ट माझा उल्लेख करणार आहे. आणि मी असं ठरवलेलं आहे, ती परत इस्टेट माझ्या नातवंडालाच येणार, माझ्या मुलाकडेच ती इस्टेट येणार, कारण जी ते त्याच्या हक्काची आहे. आणि जर ह्याला काय झालं, म्हणजे ही आपण फक्त एक बोलण्याच्या गोष्टी आहेत, असं तर कधी कुणासोबत काही होऊ नये, पण सांगते, जर माझ्या मुलासोबत काही झालं आणि माझी मुलगी जिवंत असेल तरी पण तिच्या मुलांचा नवऱ्याचा अजिबात अधिकार नाही, ती मुलगी जिवंत असेपर्यंत माझ्या नातवंडाचा अधिकार राहणार. असे सगळे त्याच्यामध्ये छोटे छोटे जे गोष्टी असतात ना, तर अशा सगळ्या ॲड करून एक मस्त असं हे बनवून मृत्यूपत्र एकदम व्यवस्थित बनवावं आईवडिलांनी, आणि जेणेकरून कुणावरही अन्याय होतोय, अत्याचार होतोय असं वाटू नये, ह्या गोष्टी कराव्यात, जेणेकरून हे जे गुन्हे घडतायत ते घडणार नाही आहेत. म्हणजे आता हे बघा की ह्याला काय, म्हणजे ज्या मुलासोबत असं केलं तिच्या म्हणजे मुलाला काय वाटलं की आपल्याला मामा देत नाहीये, आपल्या आईला, आपली आई मरून जाईल, हे होईल ते होईल, मग आपल्याला काय भेटणार आहे असं नंतर, म्हणून त्यानं ते प्रकार केला. जर असंच प्रॉपर्टी म्हणजे जर हे मृत्यूपत्र बनवलं आणि त्याच्यामध्ये जर असा उल्लेख असेल की ही जिवंत आहे तोपर्यंतच ती प्रॉपर्टी तिच्या नावावरती राहणार, परत ती प्रॉपर्टी मामाच्याच नावावरती येणार, तर हा कशाला त्याचा जीव घ्यायला गेला असता, नसता गेला, बरोबर ना? तर मला हेच सांगायचं आहे की तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत, भलेही आजच्या क्षणाला तुम्ही 40-50चे आहेत आणि तुम्हाला कधी बी माणूस आज झोपला तर उद्या उठेल माहीत नाही, तुम्ही तो निर्णय घेऊ शकता ना. तुमच्याकडे जेवढी बी प्रॉपर्टी आहे, मृत्यूपत्र एक बनवून ठेवा, तुम्हाला कुणाला अधिकार द्यायचे आहेत, कितपत द्यायचे आहेत, काय द्यायचे काय नाही द्यायचे, हे तुम्ही जर उल्लेख करून ठेवला ना तर हे मागे असं होणारच नाहीये, कुणाच्या जीवावर बेतणार नाहीये. तर चला, व्हिडिओ मोठा होतोय, मी आता इथं संपवते. जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या आणि सतर्क राहा. जगा, जगू द्या. Okay, bye.